नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr Akshay Todkar यूट्यूब चॅनेलवर. आणि मित्रांनो, बघू शकतोय आपली ही आज गाडी लोडिंग चालू आहे, ती देऊळगाव राजा बुलढाणा साईडसाठी ही गाडी लोडिंग करायचं चालू आहे. आणि हे बुकिंग म्हटलं तर आता डोने मामा असतील, साहेबराव डोने आणि त्यांचे भाचे जे की बाहेर प्रदेशात मॉरिशस या ठिकाणी गेली बरीच वर्ष रह रहिवासी आहेत, तिथं जॉब करतात, तर त्यांचे असे भाचे पाटील असतील, तर ह्या दोघांनी मिळून आपल्याकडं ह्या रोपांचं बुकिंग केलं होतं. गेली दीड दोन वर्ष झालं आपला आणि यांचा संपर्क आहे पाटील साहेबांचा, आणि ह्या दोन दिवसामध्ये त्यांनी आपल्याला बुकिंग दिलेलं आहे आणि लगेच आपण त्यांना गाडी भरण्याचं हे नियोजन केलेलं आहे. आणि त्यांनी आता जास्तीत जास्त पहिल्यांदा सुरुवातीला लिंबूवर भर दिलेला आहे. आज त्यांची दोनशे प्लस लिंबूंची रोपे आहेत आणि भरायची चालू आहेत मित्रांनो. आता ही आपली नर्सरी आहे ते तुम्हाला माहीतच आहे की कोल्हापूर जिल्ह्यातील शाहू तालुक्यात मलकापूर या गावी पस्तीस एकरामध्ये महाराष्ट्रातली सर्वात जुनी सर्वात मोठी शासन मान्यता खात्रीशीर रोपं देणारी घरपोच सेवा देणारी महाराष्ट्रातली सर्वात जुनी सर्वात मोठी अशी नर्सरी आहे. त्याचबरोबर आपण नर्सरी शासन मान्यता आहे, अनुदानला बिल प्रोव्हाइड करतोय, खात्रीशीर रोपं मिळतात, फ्री सल्ला व मार्गदर्शन मिळत असते. आणि नेहमीप्रमाणे बघू शकतोय की रोपं सॉर्टिंग करून हे भरायचं काम चालू आहे. हा मार्केट लिंबू आहे मित्रांनो, बघू शकतो आपण. आणि आपण जो सरांना भरतोय पाटील सरांना, तो कागदी लिंबू आहे, पातळ सालीचा लिंबू आहे, हे तर माहीतच आहे आपल्याला सर्वांना. आणि अशा पद्धतीने हे लोडिंग चालू आहे. आता ह्या गाडीमध्ये अशा पद्धतीने हे लोडिंग चालू आहे. इथं आता आमचे अंधा दादा असतील किंवा पाटील असतील, हे दोन मेंबर थप्पी मास्टर आहेत, बाकीची आमची ही बाहेरची टीम आहे. असं काम चालू आहे. आणि बारा महिने काम करणारी अशी ही एकमेव नर्सरी आहे. स्वतः रोपं तयार करतो आपण आणि स्वतः चांगल्या प्रकारे शेतकऱ्यांना सर्व्हिस देत आहोत. आणि त्यातून चांगल्या चांगल्याच बऱ्याचशा आता बागा डेव्हलप पण झालेल्या आहेत. ऑल महाराष्ट्रात आपले क्लायंट्स आहेत. आता ज्यावेळेस सरांनी माझ्याशी कॉन्टॅक्ट केला त्यावेळेस मी त्यांच्या तिथं जवळजवळ चार ते पाच शेतकऱ्यांची त्यांना नावं सांगितली होती त्यांच्या भागातल्या. ज्यावेळेस शेतकऱ्यांना खात्री येते आणि वरच्यावर तुम्ही आमचे चॅनेल किंवा पेजेस पाहत राहता. आता आमचे बरेचसे चॅनेल आहेत की ज्याच्यावरून तुम्हाला ही माहिती मिळत जात आहे आणि त्याचा तुम्हाला चांगला फायदा पण होत आहे आणि चांगली रोपं मिळायला तुम्हाला मदत होत आहे मित्रांनो. आणि त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर मित्रांनो सबस्क्राईब करा. सबस्क्राईब हे पूर्ण टोटली फ्री आहे, कोणतंही आपल्याला शुल्क भरायचं नाही आहे त्यासाठी, पण आपल्याला माहिती मिळायला मदत होते. डेली अशा ज्या गाड्या आपल्या बाहेर लोड होत राहतात त्याच्या सर्व डिटेल आपल्याला ह्या चॅनेलवरून मिळत असतात. आणि तुम्हाला कोणत्या प्रकारचं, आता तुम्ही बरेचसे शेतकरी म्हणतात की सर तुमचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ नसतात, तर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह काय व्हिडिओ पाहिजे असतील किंवा इन्फॉर्मेटिव्ह माहिती काय, इन्फॉर्मेशन काय हवी असेल तर तुम्ही डायरेक्ट कॉल करू शकता. खाली नंबर दिलेला आहे. हे फक्त आपलं जाहिरातीचं माध्यम आहे आणि तुम्हाला इन्फॉर्मेशनसाठी तुम्हाला आपण डायरेक्ट कॉल व संपर्क कॉन्टॅक्ट दिलेला आहे, त्यावर तुम्ही संपर्क करू शकता मित्रांनो. तर आपण आता भेटणार आहोत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.